Chirag light तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
प्रेम प्रकरणातून शिरोली येथे तरुणाची निर्घृण हत्या, शुक्रवारी मध्यरात्रीची घटना. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली येथील सांगली फाटा येथे प्रेम प्रकरणातून तरुणीच्या नातेवाईकांनी धारदार शस्त्राने सपासप वार करून तरुणाचा निर्घृण खून केला. ही घटना शुक्रवारी रात्री 12च्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारी पुलाची शिरोलीतील सांगली फाटा बुदले मंगल कार्यालय येथे घडली. खून झालेला तरुण हा पाडळी, तालुका हातकणंगले येथील होता. तो सैन्य दलात भरती होण्यासाठी प्रयत्न करत होता. घटनास्थळावरून व पोलिसांनी दिलेली माहिती अशी: मयत तरुणाचे नाव संकेत संदीप खामकर, वय वर्ष 19, राहणार पाडळी, तालुका हातकणंगले असे असून त्याचे पेठवडगाव येथील एका मुलीशी प्रेमसंबंध होते. त्या मुलीच्या नातेवाईकांचा शिरोलीतील बुदले मंगल कार्यालयात बारशाचा कार्यक्रम होता. संकेत हा मुलीला भेटण्यासाठी गावातील एका मित्राला सोबत घेऊन शुक्रवारी रात्री 8:30 वाजता बुदले मंगल कार्यालयात आला असल्याचे मुलीच्या नातेवाईकांना समजल्यावर संकेत व नातेवाईक यांच्यात वाद झाला. या वादातून नातेवाईकांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यास ठार मारले. ही घटना शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या तरुणावर हल्ला होत होता, त्यावेळी त्यांना रोखण्यासाठी कोणीच पुढे आले नाही. त्याच्यासोबत आलेल्या मित्रास मुलीच्या नातेवाईकांनी ठार मारण्याची धमकी दिली व त्याचा मोबाईलही काढून घेतला. घाबरलेल्या अवस्थेत संकेतच्या मित्राने तेथून पळ काढला. त्याने शिरोली फाटा येथे येऊन अनोळखी व्यक्तीच्या मोबाईलवरून गावात फोन करून घडलेल्या घटनेची माहिती दिली. संकेतचे नातेवाईक घटनास्थळी येईपर्यंत संकेत जागेवर रक्ताच्या थळात पडला होता. त्याच्या मदतीस कोणीच आले नव्हते. संकेतला वेळेवर उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असते तर त्याचा जीव वाचला असता. संकेतचे आर्मीत जाण्याचे स्वप्न होते. तो लेखी, शारीरिक व मैदानी परीक्षेत पास झाला होता. फक्त वैद्यकीय तपासणी राहिली होती. संकेत 5 वर्षाचा होता त्यावेळी त्याच्या वडिलांचे निधन झाले आहे. त्यानंतर संकेतची आई ही संकेतला सोडून तिच्या माहेरी निघून गेली आहे. त्यानंतर आजपर्यंत संकेतचा सांभाळ त्याच्या आजी व चुलत्यांनी केला होता. संकेतच्या खुनाच्या बातमीने पाडळी गावात खळबळ उडाली आहे. शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यातील आरोपी हा एका प्रकरणात सजा भोगत आहे. तो नुकताच पॅरोलवर बाहेर आला असे समजते. सपोनी पंकज गिरी तपास करीत आहेत. त्यांच्या पश्चात वयस्कर आजी आजोबा व लहान बहीण असा परिवार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.